जय भीम मंडळी, तुम्ही पाहता channel all in one Missus Borkar. Missus Borkar बनवणार आहे आज Fish Fry. हे बघा, छान पद्धतीने आम्ही नळाखाली पूर्ण फिश अशी धुवून घेतलेली आहे. हे बघा, आता झालेली आहे आमची फिश धुवून. आता यात सगळ्यात आधी आपण निंबू पिळून घेऊया. निंबू पिळल्याने काय होते, मच्छीचा वास हा कमी येतो. हे बघा, यामध्ये आपण निंबाचा रस घातलेला आहे आणि हे चांगल्या पद्धतीने आपण मिक्स करून घेऊ. आता आपण थोडं तिखट पावडर, मिरची पावडर मिक्स करून घेऊ. थोडी हळद आणि मीठ. फिशला आपण छान फिशमध्ये मिळवून घेऊ. आता हे बघा, आपण यामध्ये थोडं तिखट पावडर म्हणजेच मिरची पावडर, हळद आणि मीठ ह्या तीन वस्तू टाकलेल्या आहेत. त्याच्या आधी आपण निंबूचा निंबाचा रस टाकलेला आहे आणि सगळं आपण एकत्रित मिळवून घेऊया आणि याला पंधरा मिनिटाकरिता सोडून द्यायचं आहे. हे बघा, पंधरा मिनिट झालेली आहे आणि आता आपण चुलीवर कढई ठेवली आहे, त्यात तेल घातलेलं आहे. आता आपण ही Fish Fry करून घेऊया. हे या हे याकरता झाकलेलं आहे की फिश अशी तडतड तडतड आवाज येते, ते उडली नाही पाहिजे म्हणून आपण प्लेट झाकून घ्यायची आहे. इकडनं
काम.
आपली फिश, हे बघा, आपली फिश तळली जात आहे. भरपूर जण म्हणतात की आम्ही फिश तळतो तर तुकडे तुकडे होतात, पण या पद्धतीने जर तुम्ही फिश तळली तर तुमचे तुकडे होणार नाही, फिश चांगली तळली जाईल. हे बघा, सुद्धा फिश आपण टाकून घेऊया यामध्ये. अद्रक, लसूण आणि सांबार, बस एवढाच मसाला घातलेला आहे यामध्ये. मिरची पावडर, हळद आणि नमक. आणि आता थोडं मसाल्याचं पाणी आणि थोडा सांबार. याला होऊ द्यायचं. आता यात आपण हे पीसेस टाकून घ्यायचे. आणि यावर थोडा सांबार असा तोडून टाकायचा.
इथे दाखव बेटा. हे बघा आमची Fish Fry. काय म्हणायचं असं? हे बघा, हे आमची तळलेली फिश आणि ही Fish Fry. आता तुम्हाला जर आमची Fish Fry आणि तळलेली फिश आवडली असेल तर प्लीज आमच्या